डीम कन्व्हेन्स केलं की कन्व्हेन्स परत करायचा का, की डीम कन्व्हेन्स आणि कन्व्हेन्समधला फरक काय आपल्याला माहीतच असेल अर्थात, पण तरी एकदा मी परत सांगेन की ह्या दोन्ही गोष्टी एकच आहे. जर साध्या भाषेत, सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर कन्व्हेन्स म्हणजे काय की जिथे तुम्हाला जागेची मालकी हवी आहे, तुम्ही विकासकाकडे गेले ज्यांनी बिल्डिंग बांधली आहे ती, की ज्या लँड ओनरकडे गेले त्यांनी एक conveyance deed, म्हणजे जसं आपण खरेदी खत बनवतो फ्लॅटचं तशा पद्धतीचं साधं खरेदी खत असतं, ते बनवून रजिस्ट्रेशन करायचं असतं, त्याला म्हणतात कन्व्हेन्स. जिथे सहकार्य मिळत नाही विकासकांकडून किंवा जिथे आपल्याला सहकार्य लँड ओनर्सकडून मिळत नाही तिथे डीम कन्व्हेन्स ऑथॉरिटी एक फर्म केलेली आहे 2009-10 साली, जिथे डिस्ट्रिक्ट डेप्युटी रजिस्ट्रार यांना हे पूर्ण अधिकार दिलेले आहेत आणि त्यांच्यामार्फत हा डीम कन्व्हेन्स केला जातो. तिथे आपल्याला जावं लागतं, तिकडून आपल्याला डीम कन्व्हेन्स मिळाला जातो. हे झालं थोडक्यात कन्व्हेन्स म्हणजे काय आणि कन्व्हेन्स कसा लागतो. आता कन्व्हेन्स करताना किती डॉक्युमेंट लागतात, तर पहिलाची जी 2010, 12, 14, 15 यानंतर 2018-19 पर्यंत बऱ्याचशा त्याच्यामध्ये घडामोडी झाल्या, बऱ्याचशा अपडेट्स आल्या. पहिलाची जी रिक्वायरमेंट लिस्ट होती ती लिस्ट आणि आत्ताची लिस्ट ह्याच्यामध्ये फार तफावत आहे. आत्ता एवढं सरळ मार्गी झालं आणि कमीत कमी डॉक्युमेंट्समध्ये तुम्हाला डीम कन्व्हेन्स दिला जातो. कमीत कमी डॉक्युमेंट म्हणजे मी आता थोडे थोडक्यात डॉक्युमेंट सांगतो की काय, प्रॉपर्टी कार्ड, सातबारा उतारा, तुमचं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट, मेंबरची लिस्ट असेल, आर्किटेक्ट जर लेआउट असेल तर आर्किटेक्टचं किती विभाग मिळणार आहे, एरिया मिळणार आहे, त्याचं सर्टिफिकेट लागेल, सर्व मेंबरचे रजिस्टर्ड खरेदी खत, सेल ॲग्रीमेंट असेल त्याच्या कॉपीज लागतील, एक आपल्याला नोटीस पाठवायची आहे. म्हणजे बेसिक डॉक्युमेंट आहे, याच्यामध्ये असं कुठलेही विशेष डॉक्युमेंट नाही आहेत की आपल्याला कुठे वेगळ्या विभागांकडून जायचं. आज बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला ऑनलाईन मिळतात. अप्रूव्ड प्लॅन असतो तो सुद्धा ऑनलाईन अवेलेबल आहे किंवा तुम्ही महानगरपालिकेच्या बिल्डिंग डिपार्टमेंटमधून पण तो काढू शकता. पण हे सगळं डॉक्युमेंट काढत असताना आम्हाला आता मी स्वतः 250हून जास्त सोसायट्या केल्या, पण त्याच्यामध्ये मला एक कळकळीने आता इथे सांगावं लागेल की डीम कन्व्हेन्स किंवा कन्व्हेन्स करत असताना आपण मोठी जी त्रुटी आता पाहतोय की त्याच्यामध्ये आपण घेतला जाणारा एरिया, आता मी 250हून जास्त सोसायट्या केल्यानंतर बऱ्याचशा दुसऱ्या सोसायट्यासुद्धा आम्ही हाताळतोय की बाबा दुसऱ्या कोणी XYZ कोणी केल्या असतील, त्याच्यामध्ये जो मिळणारा एरिया असतो तो एरिया कसा घेतला पाहिजे किंवा किती मिळाला पाहिजे. की एका संस्थेचा एरिया एक अंदाजे 873 मीटर त्यांना मिळाला होता, त्यांचा खरा हक्काचा एरिया होता तो 1000च्या वरती होता, 1023 ऑर समथिंग होता. आता जेव्हा पूर्ण कॅल्क्युलेशन केलं तर 700, 750 जो 725 एरिया मिळाला होता त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं रिडेव्हलपमेंट होत नव्हतं, ओव्हर कन्झ्युम आहे बिल्डिंग असं दाखवून कुठलेही विकासक येत नव्हते, त्यामुळे ती बिल्डिंगच रिडेव्हलपमेंट होत नव्हती, 354ची नोटीस लागली होती, ह्या सगळ्या गोष्टी चालू होत्या. नंतर जेव्हा एका विकासकाने ही फाईल आमच्याकडे दाखवली, आम्ही त्याच्यात स्टडी केल्यानंतर कळलं की अरे हा तर आपला विभाग 1000च्या वरती आहे, 1024 वगैरे होता. मग आम्हाला ते परत रिव्हिजन करून त्याच्यामध्ये कन्व्हेन्स तो करून घ्यावा लागला.
आणि त्यानंतर ती बिल्डिंग खरंच रिडेव्हलपमेंट झाली, आता त्यांचं कामसुद्धा चालू आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर आपण कुठलंही कन्व्हेन्स करायच्या अगोदर त्याचा एरिया, कारण का एरिया हेच मूळ आहे, हाच त्याचा सारांश आहे की संस्थेला मिळण्यात येणारा एरिया किती, हा जिथपर्यंत ठरत नाही तिथपर्यंत कुठल्याही संस्थेने कन्व्हेन्ससाठी घाई करून किंवा चुकीचा एरिया घेऊन काही कुठलाही निष्फळ काम करू नये, कारण का याच्यासाठी वेळ, पैसा, सगळ्याच गोष्टी खर्च होत असतात. आता कन्व्हेन्स करत असताना आपण विभाग म्हणतो, एरिया म्हणतो, कशा पद्धतीने मिळतं? तर सगळ्यात पहिलं त्याच्यासाठी आपल्याला बघायचं असतं आपलं झालेलं अग्रीमेंट. अग्रीमेंट म्हणजे कोणाचं, की प्रमोटर्स किंवा बिल्डरनी विकलेले फ्लॅट जे सर्व सभासदांना विकलेले असतात त्या ॲग्रीमेंटची कॉपी घ्यायची असते. त्या ॲग्रीमेंटच्या कॉपीमध्ये 80% टायटल तुम्हाला पूर्ण कळतं. मी 80% याच्यासाठी म्हणतो, त्याच्यावर मी येतोय पुढे थोडक्यात, की त्यामध्ये ती बिल्डिंग कोणाची होती, त्या बिल्डिंगचे राईट्स कसे घेतले गेले, त्या बिल्डिंगचे कोण कोण लँड ओनर आहेत, त्या बिल्डर्सनी कशी ती बिल्डिंग बांधली, अप्रूव्ड प्लानचा नंबर काय, IODचा नंबर काय, किती माळ्याचं अप्रुव्हल होतं, हे एक थोडक्यात त्याच्यात लिहिलेलं असतं. हे लिहून हे बघितल्यानंतर आपल्याला 20% टायटल हे आपल्याला प्रेझेंट लँड रेकॉर्ड्सहून मिळतं. आता प्रेझेंट लँड रेकॉर्ड म्हणजे काय, की 7/12 असतील, प्रॉपर्टी कार्ड असतील. तर बरीच लोकांच्या मनात एक शंका असते, अरे हे तर सगळे आमच्याकडे आहेत, आम्ही बिल्डिंग झाली तेव्हा काढले होते किंवा मध्ये 2000 साली काढले, 2010 साली काढले. तर परत एकदा लक्षात घ्या की हे लँड रेकॉर्डसुद्धा अपडेट्स होत असतात. आपल्याला माहीतच आहे की महानगरपालिका ही आपल्याकडे एक गव्हर्निंग ऑथॉरिटी, एक अप्रुव्हिंग ऑथॉरिटी आहे. महानगरपालिका रस्ते बघतं, नवीन नवीन त्याचे डिमार्केशन बघतं, नवीन नवीन त्याच्यामध्ये अपडेट्स होत असतात. तर यामध्ये आपल्याला हे बघायचं असतं की आजच्या म्हणजे जर 2024ला जर आम्ही कन्व्हेन्स करतो तर 2024च्या लँड रेकॉर्डप्रमाणे आपला CTS number आणि आपला एरिया किती आहे. कारण का बऱ्याच संस्थांचे CTS नंबरसुद्धा बदललेले असतात. म्हणजे बदललेले असतात म्हणजे फॉर एक्झाम्पल कुठल्या सोसायटीचा नंबर असेल 257A, तर तो 257Aचा B झालेला असतो किंवा Bचा C झालेला असतो, म्हणजे वेगवेगळे त्याच्यात अपडेट्स असतात. त्यामुळे लँड रेकॉर्डसुद्धा आपल्याला बघायचे असतात. लँड रेकॉर्ड्स बघून झाल्यानंतर आपल्याला पूर्ण ते एक नोटीस पाठवावी लागते. नोटीस म्हणजे काय असतं की इंटिमेशन असतं, त्याच्यामध्ये काय तुम्हाला असं मोठं काय त्याच्यात रॉकेट सायन्स नाही आहे की बाबा ही आमची संस्था रजिस्टर्ड आहे, या संस्थेच्या टायटलप्रमाणे आपण विकासक आहात, लँड ओनर आहात, त्याचा एक सारांश असतो. या पद्धतीने आम्हाला आमच्या संस्थेसाठी एवढा एरिया आणि हे एवढं गोष्ट विभाग मिळणं अनिवार्य आहे, त्यामुळे आपण यासाठी सहकार्य करावं. एक सिंपल लेटर असतं, नोटीस असतं, इंटिमेशन असतं, काही म्हणू शकतं त्याला. त्यानंतर पूर्ण लँड रेकॉर्ड्स आपण घेऊन एक डीम कन्व्हेन्सचं ॲप्लिकेशन, ते सुद्धा एकदम साधं सरळ असतं, त्याच्यामध्ये पण काही मोठी गोष्ट नाही. ते बनवल्यानंतर आपल्याला सिम्पली डेप्युटी रजिस्ट्रारकडे, डिस्ट्रिक्ट डेप्युटी रजिस्ट्रार यांच्याकडे द्यावं लागतं. एक दहिसर ते गोरेगाव या विभागासाठी DDR 4 म्हणजे डिस्ट्रिक्ट डेप्युटी रजिस्ट्रार 4 यांच्याकडे हे आपल्याला जमा करावं लागतं, सबमिट करावं लागतं. तिथे सिम्पली हिअरिंग सुरू होतात. हिअरिंग म्हणजे एक त्यांची सुनावणी सुरू होते. त्या सुनावणीमध्ये आपल्याला आपली बाजू मांडायचा अधिकार दिला जातो की आम्ही कशासाठी कन्व्हेयन्स घेतोय, त्याच्यामध्ये किती विभाग घेतोय, अशा पद्धतीने सर्वांनाच त्याची सुनावणीसाठी त्याच्या नोटिसेस दिल्या जातात. आता सुनावणीसाठी नुसतं संस्थेलाच बोलवत नाही, तर संस्थेच्या समोर उभे असणारे conforming parties, developer, land owner सर्वांना तिथे बोलवलं जातं. पण आजच्या तारखेला एवढी ती सोयीस्कर आणि चांगले सोपस्कार तिथे केले जातात की आजही आम्ही गेलेल्या 100पैकी 99 संस्थांना कन्व्हेयन्स आम्ही हक्काने घेऊन आलो आहे. त्याच्यामुळे एक लक्षात घ्या की असं तिथे खरोखरच ही एवढी चांगली पद्धतीने डीम कन्व्हेयन्स केला जातो.